Andhra Pradesh आतील तिरुपतीमधील विष्णू निवासम इथं वैकुंठ द्वार सर्वदर्शन टोकन वितरणादरम्यान चेंगराचेंगरी झाली आहे. यामध्ये चार जणांचा मृत्यू झाला आहे. मुख्यमंत्री एन Chandrababu Naidu यांनी या दुर्घटनेतील जखमींवर करण्यात येत असलेल्या उपचारांबाबत अधिकाऱ्यांशी फोनवरून चर्चा केली आहे. मुख्यमंत्र्यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांना घटनास्थळी जाण्याचे आणि जखमींना चांगले उपचार मिळावे त्यासाठी उपाययोजना करण्याचे आदेश दिलेले आहेत. आपण बघतोय ही चेंगराचेंगरीची दृश्य आहेत Andhra Pradesh आतल्या तिरुपतीमधल्या विष्णू निवासम इथं वैकुंठ द्वार इथं सर्व दर्शन टोकन वितरणादरम्यान चेंगराचेंगरी झालेली आहे. यामध्ये 4 जणांचा मृत्यू झालेला आपल्याला माहित आहे. देशभरातून मोठ्या संख्येनं भाविक तिरुपतीमध्ये दर्शनासाठी येत असतात. देशभरासोबतच जगभरातून सुद्धा भाविक येत असतात. लाखोंची गर्दी या ठिकाणी होत असते. मात्र याच ठिकाणी चेंगराचेंगरीमध्ये 4 जणांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. मुख्यमंत्री एन Chandrababu Naidu यांनी या दुर्घटनेमध्ये जखमींवर करण्यात येत असलेल्या उपचारांबाबत अधिकाऱ्यांशी चर्चा केलेली आहे. मुख्यमंत्र्यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांना घटनास्थळी जाण्याचे आणि जखमींना चांगले उपचार मिळावे त्यासाठी उपाययोजना करण्याचे आदेश दिले.
Zee 24 taas.